या ठिकाणी श्री वर्धनस्थ बेडकर पिढी कुलवंदन त्रिवार्षिक खिचपुरी महोत्सव त्या निमित्तानं पूर्वसंध्येला या ठिकाणी या महंती प्रतिष्ठा सोहळा संपन्न होतो आहे.
त्यानंतर महंत गोपाळदास बाबा हे भाऊ या नात्याने आपले मान्यता वस्त्र या ठिकाणी देत आहेत. त्यानंतर परमपूजनीय महंत गायमास बाबा हे भाऊ या नात्याने आपले मान्यता वस्त्र या ठिकाणी देत आहेत. भाऊ गाद्यांची वस्त्र होत आहेत, आता आपलं पूजन सध्या थांबवा. यानंतर महंत श्री गायमास बाबा. आदरणीय महंत मन्ने बाबा, आदरणीय महंत नाथ बाबा.
या प्रतिष्ठेवर विराजमान झालेले आदरणीय श्री गोविंदराज दादा दांडगे यांचा असलेला हा या ठिकाणी प्रतिष्ठेचा संबंध म्हणजेच यांच्या ठिकाणी एक प्रकारे कला कौशल्य निभूती आहे, त्याचबरोबर कशा प्रकारे ईश्वर धर्माचं तत्व आणि त्याचबरोबर असलेला सेवेचा वारसा हा असलेला अंगी गुण तो उत्तम प्रकारे फलटणच्या विशेष करून साधनांच्या ठिकाणी असलेली साधनाप्रती एक आवडी आणि त्यामधलेच असलेले फलटण निवासी श्री गोविंदराज दादा आणि यांना मी माझ्या स्वतःहूनच त्यांना मी या ठिकाणी आमच्या ज्या काही शिष्यगाद्या आहेत यांच्या संमतीने हा प्रस्ताव त्यांच्यापर्यंत पोहोचविला आणि त्यांना हा आम्ही देत असलेला सन्मान निश्चितच या परमार्ग सेवेसाठी ते सातत्याने उपयोगी आणून या कुळाचं असलेलं हे नातं जोपासण्याचा त्यांच्या जीवनामध्ये ते प्रयत्न करतील आणि तो हेतू धरूनच आज या ठिकाणी गोविंदराज दादा यांना आम्ही या सन्मानित करत आहोत. आणि तो सन्मान म्हणजे श्री चक्रधरांचा असलेला सेवेरूपी वारसा असाच ते चालवतील ही अपेक्षा करून त्यांना माझ्या संपूर्ण या परिवाराच्या वतीनं आणि या असलेल्या वर्धनस्तुकातील सर्व शिष्यगाद्या या सगळ्यांच्या संमतीने या ठिकाणी
चालू आहे सध्या. आता हे मेन आहेत ना, ते दोन शब्द सांगतात म्हणून ते घेतलं जातं.
नूतन महंत श्री नारायणदास बिडकर यांच्याकडून 500 रुपयाची भेट या भजन मंडळासाठी आलेली आहे. धन्यवाद. मंडळ आपला आभारी आहे.
महंत पूजनीय श्री हेमंतराज दादाजी बांदकर यांना बाबेराज ही महंती प्रतिष्ठा या ठिकाणी प्रतिष्ठित करण्यात येते. ते या ठिकाणी गुरुवंदना गंधाक्षर विडावसन पुष्पहार समर्पित करतायत. मनाची सुमने
अर्पितो भाव सौरभ
संपन्न होतो आहे आणि म्हणून त्यांचा गजर सुद्धा या ठिकाणी चालणार आहे. बाबा या ठिकाणी आस्थानावर विराजमान झाल्यानंतर या ठिकाणी बालखावनाचं पूजन तपस्विनी पुष्पाताई बांदकर हे बाबांचं पदप्रक्षालन करून या ठिकाणी बालखावनाचं पूजन करतील. सामुदायिकरित्या तिथं आपण आणि बांदकर परिवाराचा असलेलं सर्व या बिडकर कुळाशी, सव्वाशे परिवाराशी असलेलं स्नेहबंध यातूनच दादांचा या ठिकाणी या संपूर्ण सव्वाशे परिवाराच्या वतीनं उपाध्य कुलाचार्य वरदहस्त मोठे बाबांनी बाबांची शिष्यगादी देऊन या ठिकाणी दादांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. दादांचं या ठिकाणी मालखावनाचं पूजन संपन्न होत आहे. तदनंतर या ठिकाणी क्रमशः प्रथमतः नुकतेच अधिष्ठित झालेले महंत महंत विरामव्यास बाबाजी बाबांचं भाऊ या नात्याने प्रथम मान्यता वस्त्र होईल. तदनंतर महंत गोपाळ व्यास बाबा, तदनंतर महंत दायव्यास बाबा, दायपाल बाबा या तिन्ही नूतन महंताचं मान्यता वस्त्र झाल्यानंतर पुढच्या क्रमे क्रमशः सर्व भाऊगादीचे या ठिकाणी मान्यता वस्त्र बाबांना होणार आहे. या ठिकाणी प्रथमतः विरामव्यास बाबाजी हे भाऊ या नात्याने बाबांना मान्यता वस्त्र देतील. दादांना बामेराज
हरिनामाची माळ फिरवा, प्रभुनामाची माळ फिरवा, करा आळसाची बेपरवा, करा आळसाची बेपरवा.
या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे.
हरिनाम कळी काळासी करुणापती, कळी काळासी करुणापती, कळी काळासी करुणापती, कळी काळासी करुणापती. शांतीचा झेंडा जगी मिळवा, शांतीचा झेंडा जगी मिळवा, करा
संत महंतांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
या निमित्त होणाऱ्या भजन संध्येसाठी आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय आताच परमप्रती त्रैवार्षिक महोत्सव ज्यांनी उत्तमरित्या संपन्न केला असे आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय श्री क्षेत्र मनसर निवासी आचार्य श्री बानकर बाबाजी यांच्या
यानंतर यानंतर महंत श्री विरामव्यास बाबाजी.
500 रुपयांची.
मान्यता वस्त्र येत आहे.
महंत
करी लवकर पावन मला.
महंत भानुयात बाबा.
दादा बांदकर यांच्या कार्यकौशल्य कुशलतेला बघून या ठिकाणी हा भरभरून सेवेसाठी त्यांचा सन्मान आमच्या संपूर्ण या प्रतिष्ठेच्या असलेल्या महंत शिष्यगाद्या परिवार या सगळ्यांच्या संमतीने त्यांना ही आम्ही ही महंती प्रतिष्ठा या ठिकाणी सहस्र कुळाची असलेली शिष्यगादी जी आहे या ठिकाणी या सन्मानित करत असताना त्यांनी या प्रतिष्ठेचा सन्मान राखत धर्मसेवा आणि आपल्या कुळाचं संवर्धन या माध्यमातून सातत्याने हा असलेला एक वारसा आपल्या जीवनात त्यांनी सातत्याने राखावा आणि हा हेतू धरून आज यांना आमच्या संपूर्ण परिवार व शिष्यगाद्या सर्व या परिवारातील लोकांच्या संपूर्ण या कुळातील संपूर्ण असलेल्या महंत मंडळीच्या वतीने या ठिकाणी मान्यता वस्त्र दिलं.
कृष्ण नमो श्री कृष्ण नमो श्री कृष्ण नमो कृष्ण नमो श्री कृष्ण नमो श्री कृष्ण नमो श्री कृष्ण नमो नमो श्री कृष्ण नमो श्री कृष्ण नमो श्री कृष्ण नमो कृष्ण नमो श्री कृष्ण नमो श्री कृष्ण नमो श्री कृष्ण नमो श्री कृष्ण नमो नमो दत्तात्रेय नमो नमो श्री कृष्ण नमो नमो दत्तात्रेय नमो नमो.
पूजन करावं. होणारे नूतन महंत तपस्वी जयाताई या ठिकाणी भगवंताला गंधाक्षर समर्पित करतायत. मनाची सुमने माझी अर्पितो भाव.
या ठिकाणी होणारे कीर्तन मंच आस्थानिष्ठित झाल्यानंतर पदप्रक्षालन करून मानखावनाचं पूजन या ठिकाणी सौभाग्यवती अर्चनाबाई अनिल निंभोरकर
मेरा नाम हो रहा.
सब काम हो रहा है मेरा आपकी कृपा से, सब काम हो रहा है।
पतवार के बिना ही मेरी नाव चल रही।
पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है।
हैरान है जमाना, मंजिल भी मिल रही।
हैरान है जमाना, मंजिल भी मिल रही है।
हैरान है सब काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है।
करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है। करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है। मेरा कृपा से मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है।
साथ हो जो मेरे, किस चीज की कमी है।
तुम साथ हो जो मेरे, किस चीज की कमी है।
सर्वजण सामुदायिक पूजन करा, बाकी खालून तुम्ही सर्वांनी हात लावा.
किसी और चीज की अब सरकार भी नहीं है तेरे साथ से गुलाम कुल पाप हो रहा है मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। करते हो तुम कन्हैया
यानंतर महंत श्री बाबूराव बाबाजी भाऊ या ठिकाणी भोजनानंतर महंतांना आपलं मार्गस्थान उपलब्ध मिळालं. महंत
भगवान श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.
महंत सैकराज बाबा शास्त्री.
महंत सैकराज बाबा, महंत भानुव्यास बाबा, महंत आवेराज बाबा, महंत दामोदर बाबा, महंत कमलाकर बाबा. चला बाबा. महंत मुधेराज बाबा.
हॅलो. यानंतर पुढचे महंत पूजनीय महंत श्री भक्तिराज बाबाजी यांनी पुढचे वस्त्र मान्यता वस्त्र देण्यासाठी यायचं आहे. यानंतर परमपूजनीय महंत श्री आर्णेकर बाबाजी यांनी सुद्धा वस्त्र समर्पण करण्यासाठी यायचं आहे. यानंतर पूजनीय महंत श्री बालराज बाबाजी.
या ठिकाणी उपाध्य कुलाचार्य वर्धनस्थ मोठे बाबाजी बाबांचे या ठिकाणी मान्यता वस्त्र महंत श्री दर्शराज बाबाजी.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. या महंती प्रतिष्ठेला मान्यता वस्त्र देत असताना विशेष करून श्री गुरुजींची आठवण या ठिकाणी होते. माझा 2000 साली जातेगाव महावाक्य प्रवचन स्थळामध्ये संन्यास झाला आणि माझ्याबरोबरच आमच्या धर्मभगिनी जयाताई यांचाही संन्यास झाला आणि मी ब्रह्मविद्या अध्ययनासाठी गुरुवर्य श्री भोसले बाबा यांच्या सानिध्यात गेलो आणि तदनंतर बाबांनी ताईंनाही तिकडे पाठवलं आणि ज्या गुरुवर्यांचा सहवास लाभला त्यामधून मलाही माझ्या जीवनाला उभारी मिळणारं जे काही तत्व आहे ते मिळाले आणि त्यांनीसुद्धा त्यांच्या जीवनात त्याचा चांगला उपयोग केला. दोन्ही गुरुवर्यांची प्रसन्नता त्यांच्यावर होती आणि मग त्या प्रसन्नतेतूनच बाबांनी त्यांना चांदूर बाजार या ठिकाणी ठेवलं आणि मग अशा प्रकारे असलेलं एक व्यक्तिमत्व स्त्रीरूपानं या ठिकाणी या वर्धनस्थ कुळाला लाभलेलं आहे. परंतु पुरेपूर पुरुषत्वाचा त्यांच्या ठिकाणी त्यांनी उपयोग करून खंबीरपणे ते संपूर्ण जबाबदारी सांभाळत असतात आणि तो सन्मान या ठिकाणी श्री गुरुवर्यांचाच गुणधर्म म्हणून आमच्या तपस्विनी जयाताई बिडकर यांना महंत दर्शराज बाबा ही प्रतिष्ठा देऊन या ठिकाणी सगळ्यांनी मान्यता वस्त्र दिलेलंच आहे आणि गुरुगादी या नात्याने या ठिकाणी त्यांना मी मान्यता वस्त्र देत आहे. सगळ्यांची मान्यता गृहीत धरून या ठिकाणी श्री दर्शराज ही महंती प्रतिष्ठेला या ठिकाणी मान्यता वस्त्र देत आहे.
हॅलो. भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज मन रे गोपाल, भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज मन रे गोपाल.
भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज मन रे गोपाला.
यानंतर झालेले विनोद या ठिकाणी यानंतर.